नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि पारनेर पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करत तीन आरोपींना गावठी कट्टा आणि जिवंत काडतूससह जेरबंद करण्याची कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पारनेर पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक खंडागळे यांनी पथकास कस्टडीत असलेला आरोपी रोहित शिवाजी गवळी याच्या कब्जात सापडलेले गावठी पिस्टल हे त्याचा साथीदार प्रमोद किसनराव म्हस्के याच्याकडून खरेदी केलं असून हा आरोपी पुणे येथून Ahmednagar कडे स्विफ्ट गाडीवरून येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली असल्याचं सांगून प्रमोद म्हस्के या आरोपीला ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह पोलीस निरीक्षक खंडागळे यांनी दिलेल्या माहितीच्या अनुषंगानं पथकानं पारनेर पोलीस स्टेशनचे गहिनाथ यादव, विवेक दळवी, मयूर तोरडमल या पथकाला सोबत घेऊन ahmednagar ते पुणे जाणाऱ्या रोडवरील गव्हाणवाडी फाटा येथे जाऊन सापळा लावून थांबलेले असताना थोड्याच वेळात हा आरोपी इतर तीन व्यक्तींसह त्या ठिकाणी आल्याचं कळताच गाडी थांबवण्यास सांगितल्यानं या गाडीमधील तीन व्यक्ती उतरून पळून जात असताना पथकानं त्यांचा पाठलाग करून त्यांना शिताफीनं ताब्यात घेतलाय. प्रमोद उर्फ अंकित किसनराव म्हस्के, दीपक गोविंदा पाटील आणि माऊली दादासाहेब भांबरे अशा या तिघा आरोपींची नावं असून त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसासह या आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय व त्यांच्यावर पारनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पारनेर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने व पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.